प्लेऑफचे सामने चालू आहेत. काल पहिला क्वालिफायर सामना कोलकाता आणि हैदराबाद या दोन्ही टीमांच्यामध्ये खेळवला गेला. कोलकाता नाईट रायडर्सनी हा सामना जिंकून फायनलमध्ये प्रवेश केला आहे आणि हैदराबाद आता आज राजस्थान रॉयल्स आणि RCB या दोन्ही टीमांच्यामध्ये सामना होणार आहे. यातून जी टीम जिंकेल त्या टीमसोबत हैदराबादचे सामना होणार आहे. तर मित्रांनो, प्लेऑफमध्ये जर पाऊस आला तर कोण होणार विजेता? या सामन्यांना रिझर्व्ह डे असतो का? समजून घ्या, नियम काय सांगतो हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. मित्रांनो, जर पाऊस आला तर कोणती टीम विन घोषित केली जाईल आणि कोणती टीम बाहेर घोषित केली जाईल हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, क्रिकेटच्या मराठीतून घडामोडी टिपण्याचा प्रयत्न करत असतो आणि ड्रीम इलेव्हनचे मराठी प्रिडिक्शन या चॅनलवर आपण करत असतो. तर आपण चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, प्लेऑफमध्ये जर पाऊस आला तर काय होते? काल या IPLमध्ये पावसाचे वातावरण आहे. पावसामुळे 2-3 मॅचेस रद्द झाले आहेत. तर काल गुजरातमध्ये सामना होता. गुजरातच्या ग्राउंडवर पावसाचे वातावरण होते, परंतु तो सामना झाला. तर मित्रांनो, पहिला क्वालिफाय मुकाबला काल जर सामना झाला नसता तर कोणाला घोषित केले असते? मित्रांनो, पाऊस जर आला तर इतर वेळेप्रमाणे 2 तास आपल्याला सामना करण्यासाठी वाढवून दिले जातात. इतर वेळेस जर पाऊस आला तर 10:30पर्यंत आपल्याला 5-5 ओव्हरची मॅचेस करण्याची टायमिंग असते. परंतु प्लेऑफच्या सामन्यामध्ये जर 10:30पर्यंत जरी पाऊस आला नाही तर 12:30पर्यंत आपल्याला त्याची वाट पाहावी लागते. जर 12:30पर्यंत पाऊस थांबला तर 5-5 ओव्हरची मॅच आपल्याला 12:30पर्यंत टायमिंग असते. आणि जर 12:30पर्यंतही पाऊस आला नाही तर क्वालिफाय 1 आणि क्वालिफाय 2 यांना रिझर्व्ह डे नसतो. क्वालिफाय 1 आणि क्वालिफाय 2 यांना रिझर्व्ह डे नसतो. आजच्या सामन्यामध्ये जर पाऊस आला, रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर आणि राजस्थान रॉयल्स या टीममध्ये आज सामना होणार आहे. आजच्या मॅचमध्ये जर पाऊस आला आणि 10:30पर्यंत पाऊस आला आणि 12:30पर्यंत पाऊस थांबला तर 5-5 ओव्हरची मॅच आपल्याला पाहायला भेटेल. आणि 12:30पर्यंत जरी पाऊस आला नाही, सॉरी 12:30पर्यंत जरी पाऊस थांबला नाही तर ह्या मॅचमध्ये राजस्थान रॉयल्सला विजयी घोषित केले जाईल. जी टीम प्लेऑफमध्ये पॉईंट टेबलमध्ये वर आहे, आता राजस्थान रॉयल्स आणि रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर या दोन्ही टीमांच्यामध्ये सामना होणार आहे. या पॉईंट टेबलमध्ये राजस्थान रॉयल्स रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरच्या वरती आहे. तर पाऊस थांबला नाही तर रिझर्व्ह डे नसतो. पाऊस थांबला नाही तर राजस्थान रॉयल्सला विन घोषित केली जाईल. आणि फायनलमध्ये जर पाऊस आला आणि 12:30पर्यंत पाऊस थांबला नाही तर फायनलमध्ये रिझर्व्ह डे असतो. मागील वर्षी आपण पाहिले होते चेन्नई सुपर किंग्स आणि गुजरात टायटन्स फायनलमध्ये रिझर्व्ह डे असतो, पुढील दिवशी तो सामना खेळवला जातो. जर पुढील दिवशीही पाऊस थांबला नाही तर पॉईंट टेबलमध्ये जी टीम वर आहे, जी टीम पहिल्या स्थानावर आहे, तर त्यांना विजयी घोषित केली जाईल. तर आता कोलकाता नाईट रायडर्स पॉईंट टेबलमध्ये वर आहे, तर कोणी फायनलला जावो आणि फायनल दिवशी पाऊस आला, पाऊस उघडलाच नाही, तर कोलकाता नाईट रायडर्सला विजयी घोषित केली जाईल. तर असे असतात क्वालिफायचे नियम पाऊस आला तर. तर मित्रांनो, हे नियम आपल्याला पटले का, आवडले का? तर आवडले असेल तर आपला आमच्या चॅनलवर आपण नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद, जय महाराष्ट्र.